नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, थंगलान हा चित्रपट रिलीज झाला आणि संपूर्ण भारत देशामध्ये एकच धुमाकूळ या चित्रपटाने घातलेली आहे. परंतु त्यापेक्षा सर्वात चांगली गोष्ट अशी झाली की मराठी इंडस्ट्रीमध्ये देखील अनेक अभिनेते या चित्रपटाचं कौतुक करत आहे. तर अनेक जण असंही म्हणत आहे की 7 जन्मात असा चित्रपट जो आहे मराठी इंडस्ट्रीत होणार नाही आहे. तर असं कोण म्हणतंय आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत आणि या चित्रपटासोबत काय केलं जातंय ब्राह्मणवादी व्यवस्थेकडनं, असं का केलं जाते, हा चित्रपट फ्लॉप काढण्याचं काम केलं जाते, कुठकुठले शो कॅन्सल केले जात आहेत किंवा कुठे कुठे स्क्रीन दिल्या जात नाही, आपण संपूर्ण माहिती पाहून घेणार आहोत. या चित्रपटामध्ये आणखी ज्या आहे मागासवर्गीय किंवा इतर समाजाच्या महिलांना ज्यावेळेस ब्लाऊज घालायला मिळते त्यावेळेस त्या कशा रडतात ही संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. नेमका काय इतिहास आहे, गौतम बुद्धांच्या मूर्त्या कशा तोडल्या, ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा चित्रपट गेल्या काही दिवसांपूर्वी रिलीज झाला आणि साऊथ इंडियामध्ये या चित्रपटाने इतक्या मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातली की या चित्रपटाने साऊथ आणि इतर काही भागांमधून 100 कोटीची कमाई केली आणि त्यानंतर हा चित्रपट जो आहे अनेक ठिकाणी रिलीज व्हायला सुरुवात झाली. जगभरात हा चित्रपट रिलीज झाला आणि जगभरामध्ये हा चित्रपट रिलीज झाल्यानंतर ज्या अनेक लोकांनी या चित्रपटाचं खूप मोठ्या प्रमाणात कौतुक केलं. विदेशामध्ये तर असं बोललं जाते की या चित्रपटाचे शो अक्षरशः फुल गेले. त्यामुळे अवघ्या काही दिवसातच, काही हप्त्यामध्ये या चित्रपटाने ज्या करोड रुपयाची कमाई करत ज्या 100 कोटीमध्ये च्या क्लबमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी या चित्रपटाचं मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. परंतु मित्रांनो, असे होत असताना सर्वात अगोदर हा चित्रपट हिंदीमध्ये रिलीज होऊ दिला नाही. असं बोललं जात आहे की महाराष्ट्रामध्ये या चित्रपटाला स्क्रीन दिल्या गेल्या नाहीत. आपण पाहिलं की साहोसारखे किंवा इतर जे काल्पनिक चित्रपट असतात ज्यांना काही स्टोरी नसते किंवा बेस नसतो त्या चित्रपटांना या ठिकाणी स्क्रीन दिल्या जातात. परंतु थंगलांसारख्या सत्यता दाखवणाऱ्या किंवा ब्राह्मणांनी कसा कावा रचून किंवा ब्राह्मण व्यवस्थेने कसा कावा रचला आणि त्यानंतर बौद्धांचं अस्तित्व किंवा गौतम बुद्धांचं अस्तित्व कसं संपवलं, त्यांच्या मूर्त्यांची कशी तोडफोड केली, हे संपूर्ण या चित्रपटामध्ये खरोखर दाखवलं असताना याला स्क्रीन दिल्या गेल्या नाही. मला काय अशा कमेंट्स मिळाल्या आहेत ज्या की माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरती किंवा आपल्या चॅनलवरती करण्यात आल्या की मुंबई, पुणे या ठिकाणी ज्या आहे 2 वाजताचा जो शो होता त्या ठिकाणी काही लोकांनी तिकीट काढून देखील त्यांना त्या चित्रपटामध्ये जाऊ दिलं नाही आहे. तर त्या चित्रपटाचे अनेक शो कॅन्सल करण्यात आले. तर का? कारण फक्त एवढंच आहे की त्या चित्रपटामध्ये जे आहे ब्राह्मण व्यवस्थेची पोलखोल करण्यात आली किंवा त्या चित्रपटामध्ये दाखविण्यात आले की ब्राह्मणवाद्यांनी जे आहे क्षत्रियांना हाताशी धरून गौतम बुद्धांच्या मूर्त्या कशा तोडल्या, कसं त्या गौतम बुद्धांचा इतिहास नासवण्याचं काम केलं गेलं. हा संपूर्ण सत्यता या चित्रपटामध्ये दाखवल्या गेल्यामुळे जे अनेक ठिकाणी असं केलं जात आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील अनेक ठिकाणी शो कॅन्सल करण्यात आले. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अशा शहरांमध्ये जे आहे मल्टीप्लेक्सची कमी नाही किंवा या चित्रपटांमध्ये ज्या पिक्चरच्या टॉकीजची कमी नाही, परंतु अशा असताना देखील काही मोजक्या 2 किंवा 3 ठिकाणीच हा चित्रपट रिलीज केला जातो किंवा फक्त त्याच ठिकाणी या चित्रपटाला स्क्रीन दिली जाते. तर का फक्त ब्राह्मणवादाची पोलखोल करणारा हा चित्रपट आहे म्हणून आपण पाहिलं असेल की अनेक ठिकाणी ज्या मोठमोठ्या ज्या टॉकीज आहेत, नामांकित आहेत, ते लोक मुद्दामून या चित्रपटाला डावलत आहे. या लोकांनी जो साहो हा चित्रपट होता तो पूर्णपणे फ्लॉप गेला होता, त्या चित्रपटाला यांनी स्क्रीन दिला, परंतु यांनी जे आहे थंगलानला या चित्रपटाला जे आहे स्क्रीन देण्यास नकार दिला आहे. परंतु मित्रांनो, या उलट नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात हा चित्रपट चालला आहे असं बोललं जात आहे. तर या चित्रपटामध्ये असं नेमकं काय आहे? तर मित्रांनो, या चित्रपटामध्ये 1850ची स्टोरी दाखविण्यात आलेली आहे. कोलार गोल्ड फील्ड आहे त्याबद्दल या चित्रपटात माहिती देण्यात आलेली आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी KGF हा चित्रपट पाहिला असेल मित्रांनो, परंतु KGF हा जो चित्रपट आहे हा काल्पनिक आहे, परंतु ती जी स्टोरी आहे, ती जो थीम घेण्यात आली ती सत्य स्टोरी काय होती, ज्या ठिकाणी 850 टन सोनं भेटलं होतं, ते सोनं जे होतं मागासवर्गीय लोकांनी बौद्ध समाजाने कसं खणलं होतं, परंतु ते सोनं जे आपल्या भारत देशाला बघायला सुद्धा भेटलं नाही, इंग्रजांनी ते कसं नेलं, ही संपूर्ण माहिती या चित्रपटात देण्यात आलेली आहे. या चित्रपटामध्ये संपूर्ण खरा असा इतिहास दाखविण्यात आलेला आहे. असं बोललं जात आहे की या चित्रपटामध्ये टिपू सुलतान किंवा चोळ राजा हे जे होते यांची देखील एक कहाणी त्यामध्ये दाखविण्यात आली. हा चित्रपट पास्ट आणि त्यासोबत वर्तमान काळात चालू असतो. यामध्ये खूप काही माहिती अशी देण्यात आली. जेव्हा हा चित्रपट चालू होतो त्यावेळेस ज्या महिला होत्या, मागासवर्गीय महिला, त्यांना ब्लाऊज वगैरे घालायचे असतील किंवा त्यांना पूर्ण कपडे घालायचे असतील अंगभर, तर त्यांना कर द्यावा लागत होतो. परंतु त्यातून त्यांची ज्यावेळेस सुटका होते, त्यांना कपडे घालायला मिळतात, तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू असतात मित्रांनो, ते अश्रू आपल्या डोळ्यात देखील उभे राहतात. आपल्याला त्यावेळेस कळायला लागतं की त्या काळामध्ये त्या लोकांनी किती अन्याय अत्याचार सहन केला आहे. ही संपूर्ण स्टोरी लाईन खूप सुंदर आहे. परंतु मित्रांनो, अखेर जातीयवाद्यांमुळे हा चित्रपट मागे पडत आहे किंवा या चित्रपटाला मुद्दाम स्क्रीन दिल्या जात नाही, काही समजायला तयार नाही आहे. तुम्ही देखील चेक करू शकता बॉलिफ्लिक्स, तुम्ही सुद्धा चेक करू शकता की हा जो चित्रपट आहे मित्रांनो, अनेक ठिकाणी तुम्ही थिएटरमध्ये पाहायला गेलात किंवा तुम्ही ज्या बुक माय शोवरनं चेक करायला गेलात तर या चित्रपटाला खूप म्हणजे खूप कमी असा स्क्रीन दिल्या जात आहे. फक्त कारण काय आहे तर या चित्रपटामध्ये एक सीन दाखविण्यात आलेला आहे, त्याची तुम्ही एखादी शॉर्ट व्हिडिओ जो आहे सोशल मीडियावरती पाहिली देखील असेल. त्यामध्ये दाखविण्यात असेल आलेला आहे की एक ब्राह्मणवादी व्यक्ती असतो, तो खाली उभा असतो आणि त्याच्यासोबत एक व्यक्ती असतो जो तलवार वगैरे घेतलेला क्षत्रिय व्यक्ती असतो, तो जो आहे थेट गौतम बुद्धांच्या मूर्तीजवळ जातो आणि गौतम बुद्धांच्या मूर्तीचं जे मुंडकं आहे तो उडविण्याचा तो सीन त्या ठिकाणी दाखविण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर जे आहे मित्रांनो, गौतम बुद्धांची मुंडी उडविल्या जाते. कसं उडविल्या जाते तर फक्त ब्राह्मणवाद्यांना गौतम बुद्धांच्या मूर्तीचं मुंडकं जे आहे ते कसं उडवलं जातं तर ब्राह्मणवाद्यांना फक्त एकच काम करायचं असतं. त्यांना काय काम करायचं असतं तर फक्त त्यांना जे गौतम बुद्धांचा इतिहास संपवायचा असतो, गौतम बुद्धांचं जे वर्चस्व असतं ते या लोकांना संपवायचं असतं आणि त्यासाठी ते कट कारस्थान रचतात, त्या काळातील क्षत्रियांना हाताशी धरतात आणि त्यानंतर जे आहे ते गौतम बुद्धांना व त्यांच्या विचारसरणीला आपल्या देशातून संपविण्याचं काम करतात. त्यानंतर ज्या गौतम बुद्धांच्या मूर्त्यांची तोडफोड होते, अशा अनेक घटनाक्रम या चित्रपटामध्ये दाखविण्यात आलेला आहे. परंतु हा चित्रपट जो आहे मित्रांनो, आपण सर्वांनी आपल्या फॅमिलीसोबत नक्कीच जाऊन बघायला पाहिजे असं यावरून दिसतं. तर मित्रांनो, अशा ठिकाणी सोशल मीडियावरती अशा काही व्हिडिओज किंवा असे काही ज्या गोष्टी आहेत, मॅसेज वगैरे व्हायरल होताना दिसत आहे. आपल्या इकडची जी मराठी इंडस्ट्री आहे त्यांनी देखील या चित्रपटाचं मोठ्या प्रमाणात कौतुक केलेलं आहे. ज्या अभिनेत्या हाडामासाच्या अभिनेत्या आहेत किंवा ज्यांना खरंच कलेची वाव आहे किंवा कलेची जाण आहे, अशा अनेक लोक जे आहेत त्यांनी ज्या गौतम बुद्धांचं व त्यासोबत हा चित्रपट जो पा. रंजित यांनी बनवला आहे यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक केलेलं आहे. पा. रंजित यांनी जो हा चित्रपट छोट्या मोठ्या नाही तर करोडो रुपयांच्या बजेटमध्ये बनविलेला आहे. त्यामुळे सर्वांनीच हा चित्रपट पाहायला पाहिजे. जर आज आपण हा चित्रपट पाहिला नाही तर येणाऱ्या काळामध्ये जे चित्रपट आहे, जे बौद्ध समाजाचा जो शूरवीर इतिहास आहे किंवा त्यांची जी गाथा आहे, कसं येथील मनुवादी लोकांनी गौतम बुद्धांचा बौद्ध समाजाचा इतिहास मिटविण्याचं काम केलं, हा कोणीही दाखवणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी हा चित्रपट नक्कीच पाहिला पाहिजे. मित्रांनो, या चित्रपटामधली जी स्टोरी लाईन आहे किंवा जी स्टोरी आहे यामध्ये एकदम सुंदर असं बॅकग्राऊंडला म्युझिक चालत असतं. ते म्युझिक आहे एकदम सॅड असतं, कधी हॅपी असतं. आपल्याला फुल ऑन एकदम कंप्लीट एंटरटेनमेंटचा पॅक असणारा हा चित्रपट आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी नक्कीच पहा. ज्यांनी कोणी हा चित्रपट पाहिला असेल त्यांनी आपल्या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करा आणि ज्यांनी कोणी हा चित्रपट पाहिला नसेल किंवा तुम्हाला वाटत असेल ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला पाहिजे, ज्यांनी हा चित्रपट पाहिला पाहिजे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. मित्रांनो, असेच आपल्या समाजाच्या बातम्या, अपडेट व त्यासोबत आपल्या समाजाचा कुठे दाबला जाणारा आवाज असेल ही संपूर्ण घटनाक्रम माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.